उन्हाळा सुरू झाला की आपल्या सर्वांना एक नवीन त्रास सुरू होतो, तो म्हणजे उन्हाळी लागणे. स्त्री आणि पुरुष दोघांमध्येही हा त्रास असल्याचं आपण बघतो. लहान मुलांना देखील हा त्रास जाणवतो. यावर उपाय काय काय आहेत याची लक्षणे या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी रेवती वालझडे. आता उन्हाळी लागणे म्हणजे नेमकं काय, तर वारंवार लघवी लागणे, तसेच आपली जी मूत्रनलिका आहे त्यामधून काही वेळेला रक्त देखील जातं. यासोबतच उलटी होणे, मळमळ होणं यांसारख्या समस्या देखील जाणवतात. आता बघूयात की उन्हाळी नेमकी का लागते. तर ऊन वाढल्यामुळे आपल्याला अनेकदा घाम येतो आणि त्यामुळे आपल्या शरीरातलं पाणी कमी होतं आणि त्यामुळेच आपल्याला उन्हाळी लागते. या सगळ्यावर नेमके उपाय काय? सर्वात प्राथमिक म्हणजे भरपूर पाणी प्या. जितकं जास्त तुम्ही पाणी प्याल तितकं तुमचं शरीर हायड्रेट राहायला मदत होईल. त्याचसोबत सीझनल फ्रुट्स खा, म्हणजेच कलिंगड, टरबूज, द्राक्ष अशी फळे खा. त्यासोबत फ्रूट ज्यूस, नीरा, शहाळ्याचं पाणी, धन जिरं भिजत घालून त्याचं पाणी प्या, नारळ पाणी प्या, सोबत त्यात गूळ घालून देखील ते तुम्ही पिऊ शकता, त्याचा तुमच्या शरीराला अधिक फायदा होईल. अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणि माहिती जाणून घेण्यासाठी फॉलो करा सप्रेम मराठीला.